आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील अनुदानित शाळांना अनुदान वितरित करण्यास प्रशासकीय मान्यता GR निर्गमित 21/3/2025. दुसरी सुद्धा अपडेट आपण शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्याबद्दल पाहणार आहोत. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील मान्यताप्राप्त असणाऱ्या अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना वेतनेतर अनुदानित वितरित करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत शालेय शिक्षण क्रीडा विभाग मार्फत 21 मार्च 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहे की राज्यातील मान्यताप्राप्त प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना अटी शर्तीच्या अधीन राहून 12,424.74 लक्ष इतकी निधी अनुदान म्हणून मंजूर मुक्त करण्यास मान्यता देण्यात येत आहे. 100% वेतनेतरमध्ये वेतन घेणाऱ्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतनानुसार दिनांक 1/4/2008 रोजी देय असलेल्या पाचव्या वेतन आयोगानुसार वेतन अनुदान गोठून त्या अनुषंगाने 5% वेतनेतर अनुदान देय होईल. तसेच बालकांच्या मोफत सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 नुसार व माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार दिनांक 30/3/2013पर्यंत भौतिक सुविधा व इतर बाबीची पूर्तता करणाऱ्या शाळांना गुणवत्तेनुसार सर्वात जास्त पटसंख्या असलेल्या प्रत्यक्ष सुरू शाळांना प्राधान्य देऊन वेतनेतर अनुदान वितरित करावे असे नमूद करण्यात आले आहे. तसेच खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या नियत वयोमानानुसार रिक्त झालेल्या पदांच्या प्रमाणात शिपाई भत्ता अदा करण्यासाठी वेतनेतर अनुदान वितरित करावे असे नमूद करण्यात आले आहे. तसेच सदर वेतनेतर अनुदान लेखाशिक्षणनिहाय 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता मंजूर तरतुदीमधून उपलब्ध करून देण्यात आला आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अंशदान व शासनाचा हिस्सा कर्मचाऱ्यांच्या अंशदान यावरील व्याज रक्कम अदा करण्याबाबत परिपत्रक. जिल्हा परिषद तसेच मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानित पदावरील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अध्यापक विद्यालयातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अंशदान व शासनाचा हिस्सा व कर्मचाऱ्यांच्या अंशदान यावरील व्याज रक्कम अदा करण्याबाबत प्राथमिक शिक्षण संचालनालयामार्फत दिनांक 11 मार्च 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की जिल्हा परिषद तसेच मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानावरील प्राथमिक शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अंशदाने व शासनाचा हिस्सा कर्मचाऱ्यांच्या अंशदाने यावरील व्याज रक्कम राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनामध्ये वर्ग करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे.
सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता मान्यताप्राप्त व अनुदानित प्राथमिक शाळेतील शिक्षक शिक्षकेतर झालेली रक्कम राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेखाली वर्ग करणे. लेखाशीर्षक 84420257 या परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन जिल्हा परिषद तील शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जमा झालेली रक्कम राष्ट्रीय निवृत्ती योजना खाली वर्ग करणे. लेखाशीर्ष 83820275 निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणाली विमसवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. तरी सदरचा निधी हा दिनांक 25/3/2025 रोजीपर्यंत 100% खर्च करण्यात यावा. सन 2021 या वर्षापासून परिभाषण अंशदान निवृत्तीवेतनाची जमा झालेली रक्कम NPSमध्ये वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू आहे. निधी वर्ग करण्याची ही अंतिम संधी असून सर्व DCPS धारक कर्मचाऱ्यांची रक्कम NPSमध्ये वर्ग करण्यात यावी. यानंतर जर कोणाची रक्कम वर्ग करायची राहिल्यास संबंधित शिक्षणाधिकारी यांच्यावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल व अशा शिक्षणाधिकारी यांच्या विरोधात मनसे व अपील 1979नुसार कारवाई प्रस्तावित करण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहेत.